ऐसे आग्य बिबग्य गजबाग्य माय शेवंता बाय वाड रखमा बाय वाड तारा बाय वाडगे माय तुला लेक होईन एका इन नांदरी अंदर गंगा बाई वाडगे माय ताराबाई वाडगे माय रखमाबाई वाडगे माय तुला लेक होईन. अरे पप्या तुला ये पिंट्या तुला बुरगुंडा
भैया तुला बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग.
या पप्या तुला बुरगुंडा होईल
भैया तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा
वाडगे.
रे मा.
संजयची आई वाडगे माय, रावड्याची आई वाडगे माय, बिबेची आई वाडगे माय, दुर्पेची आई वाडगे माय, परशेची आई वाडगे माय तुला लेक होईन. अनादिशिद नवलाई झाले, स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावया आले. प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, सद्भक्ती भावे बोराटे हाती धरले. आवाज जरा कमी. ऐका, सौभाग्याचं प्रतीक सांगितलं मावशी कुंकू, पण ते आता कुंकू राहिलं का हो? कुंकू राहिलं नाही मावशी. कुंकूवाल्या गेल्या, आता टिकलीवाल्या आल्या. बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या. का टिकली गेला आरशाला, का टिकली गेला भिताडाला, का टिकली गेला कुठं बाथरूमच्या पैपाला. सौभाग्याचं प्रतीक आहे मावशी कुंकू. कुंकवाचं महत्व जरा ऐकावं वाटत जर असेल तर आमच्या सीतामय्याकडून ऐकावं. ज्यावेळेस अरण्यामध्ये सीतामय्या भांगामध्ये कुंकू लावायच्या, भांगामध्ये सेंदूर लावायच्या, त्या ठिकाणी हनुमंतराय उपस्थित झाले. हनुमंतराय उपस्थित झाले आणि हनुमंतरायांनी सीतामय्याला प्रश्न विचारला, का वो सीतामय्या, तुम्ही जे भांगामध्ये कुंकू लावता, हे सेंदूर लावता, या कुंकवाचं महत्व काय, या सेंदुराचं महत्व काय? त्यावेळेस आमच्या सीतामय्याने खूप गोड उत्तर दिलं, खूप गोड उत्तर दिलं. माझ्याकडे लक्ष द्या, खूप गोड उत्तर दिलं. ऐक हनुमंता, जेवढं महिलेच्या कपाळावर कुंकू मोठं, जेवढं महिलेच्या कपाळावर कुंकू मोठं, तेवढंच त्याच्या मालकाचं आयुष्य मोठं.
ही सौभाग्याचं प्रतीक आहे. म्हणून आमचे एकनाथ महाराज सांगतात, अनादिसिद्ध नवलाई झाले, स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावयाले, प्रेमाचे कुंकू भाडे लाविले, सद्भक्ती भावे बोराटी हाती धरले. बुरगुंडा बाई तुला
बुरगुंडा बाईतला बुरगुंडा बाई, बुरगुंडा बाईतला बुरगुंडा, तुला बी वाईला मला बी वाईला, तुला बी विनाला मला बी वाई, तुला बी मला बी, तुला बी मला बी, तुला बी विनाला मला बी. बुरगुंडा बाईतला बुरगुंडा बाई, बुरगुंडा बाईतला बुरगुंडा बाई, बुरगुंडा बाईतला बुरगुंडा बाई, बुरगुंडा बाईतला बुरगुंडा बाई.
वाडगे. हा, सगळ्याला एक महिला मंडळ हात जोडून विनंती, मधून कोणी उठायचं नाही. एक महिला उठते पण 50 जण तिच्याकडे बघतात असे. मधून कोणाला कोणाला उठू द्यायचं नाही, आजूबाजूला बसलेल्या बायाने. हा, अजिबात उठू द्यायचं नाही कोणाला. हा, उठलं की विक्षेप होतोय सगळ्याचा. एक मावशी उठली की लगेच सगळ्या बाया त्यांच्याकडे या असे. खिराय का वाटायला? इकडे माझ्याकडे लक्ष द्या. आम्ही एवढं सजून तुमच्या पुढे आलो तरी आमच्याकडे बघत आहोत तुम्ही. <laughs> किती अवघड आहे, लक्ष दे नाही का. वाडगे माय वाडके दादा वाडके बकी दादा इकडं ठोकळंची ठोकळं बसलं की बघ वाडायच्या नावानं बोंबा बोंब. एके अर्धी कर भाकर घेऊन ये, गटगट पिठलं घेऊन ये, तुला सुया देते, पिना देते, डिस्कोचा मनी देते, मुराड शेंग देते. मावशी तुझ्या म्हाताऱ्याला खेळाय खोडकोळ्या देते. घेऊन ये घेऊन ये घेऊन ये घेऊन ये घेऊन ये. कच्छाई बेवाड मच्छाई बेवाड वराई बेवाड वामनाई बेवाड गोधाई बेवाड कलंकाई बेवाड गे माय. चार युगाची काखे पोतडी दशी अवतार खेडे परवडी सोहम शब्द बोले चोखडी माझा शकून ऐक्या आवडी. बुरगुंड बाई तुला
बुरगुंडा बाईतला बुरगुंडा बाई, बुरगुंडा बाईतला बुरगुंडा बाई, तुला बी वाईला मला बी वाईला, तुला बी विनाला मला बी वाई, तुला बी मला बी, तुला बी मला बी, तुला बी विनाला मला बी वाई. बुरगुंडा बाईतला बुरगुंडा बाई, बुरगुंडा बाईतला बुरगुंडा बाई, बुरगुंडा बाईतला बुरगुंडा बाई. वाडगे मा.
वाडगे माय वाडक्या का वाडके वाडके भेगा बस किरा पेंट्या. घरी बी बस म्हणलं तर बसत नाही. म्हणतो मला चाडेगावला यायचंय, चाडेगावला यायचंय. शांत बस शांत बस शांत बस. राहुल आपले मामा आहेत. कुठे गेला राहुल मामा? राहुल मामा आहे, राहुल मामा. नाही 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 नाही, तुला घेऊन येतो. पप्पानं वाढलं भया.
नाही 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 नाही, राहुल मामा घेऊन येत, राहुल मामा घेऊन येत. नाही ग नाही ग नाही ग, शांत बस शांत बस शांत बस बस बस. नाही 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 नाही, सिस्टीमवाला आपलंच मामा आहे ते, घेऊन येत्यात घेऊन येत्यात. शांत बस शांत बस शांत बस बस की मोड द्या, बस बस की शांत बस बस की बस की. बापावर गेले व बापावर गेले. खाली बघ खाली बघ. वाडगे माय कच्छ मच्छवरा नरसिंह रूपी नी भक्ता लागे स्तंभ फुडोनी हिरण्य कश्यपूचा वध करुनी भक्त प्रल्हाद कुरकुला रक्षिला शेबय मुरगुंडा बाई तुला
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल. तुला बी येला मला बी येला, तुला बी मला बी तुला बी मला बी तुला बी मला बी तुला बी मला बी बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला.
वाडगे वाडक्या का वाडकी वाडकी भिकाऱ्याला. मावशी निसती बघती लांबूनच काय वाड ना काय नाही काय नाही नाही नाही. वाडकी वाडकी दादा वाडकी. मावशी 3-3 हजार रुपये पडल्यात तुम्हाला. माझ्या लेकराला 100 रुपये तर घेऊन या. जर वाढलं तर पुढला हप्ता पडेल मावशी, पुढला हप्ता पडला लय अवघड होईल बघा. पुन्हा आधार कार्ड नेऊन दे, पॅन कार्ड नेऊन दे, फोटो नेऊन दे, शिका मार, सगळी बेजारीच बेजार. आणि काही जणांच्या 3000 रुपये पडले बी नाही ते अनेक अकाउंटला. कुणा कुणाचे पडले बरं, वरी हात करा बरं.
सर्वांचेच पडले.
कुणा कुणाच्या अकाउंटवर 3-3 हजार रुपये पडले? खरं वरी हात करा, पुढला हप्ता पडणार नाही बघा. असू द्या असू द्या. वाडकी मावशी वाडकी वाडकी. तुम्हाला काय 2-2 हजार रुपये मोदीचं येत नाही ते काय? वाडा की मग काहीतरी नाही तुमच्याकडे काय वाढायला? वा वा वा. आमच्या नाव सांगा साहेब तुमचं. सुरेश भाऊ. सुरेश भाऊनी सुद्धा या कार्यक्रमासाठी 51 रुपयाचं पारितोषिक मिळालं, धन्यवाद. नारायण जाधव यांच्याकडून सुद्धा या कार्यक्रमासाठी छोट्याशा कलाकाराचं कौतुक करून आणि या कार्यक्रमाचं कौतुक करून 101 रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. चोपदार भाऊ वा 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 वा, यांनी सुद्धा 101 रुपयाचं पारितोषिक. कात नाही चुना नाही पान कसं रंगलं. आमच्या चोपदारांनी पिक्चर दाखवलं, तुमचं आमचं जमलं.
वाडगे माय इकडं बस. वाडा की राव, कुठे गेला आमचं राहुल मामा? वाडकी काहीतरी, वाडकी काहीतरी. नुसतं म्हणतो आमचं गावला ये, आमचं गावला ये, आमचं गावला ये. तुमच्या गावला येऊन काय नुसतं याचं काय मंडपाचं पडदा खाऊन मराव काय? वाडा की काहीतरी, काहीतरी वाड की भिकाऱ्याला. लेकरू रडते, रडू रे एकदा. वाड की काहीतरी. अरे 20 देशील रे, 20 देशील, पण इथं वाड की काहीतरी. लागा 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 वाड ना. रडते बघ आता, रडते बघ. वाडगे वाडगे माय ज्ञानदेव निवृत्ती सोपान नामदेवादी संत जन. वसंत नागरे यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. बस खाली, खाली बस, खाली बस. राहुल मामा घेऊन यायलाय, राहुल मामा घेऊन यायलाय. नाही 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 ग, नाही ग, नाही ग. आला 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 मामा आला, मामा आला, मामा आला. नाही नाही नाही, शांत बस, शांत बस, शांत शांत बस, शांत शांत बस. टाळी वाजवा, टाळी वाजवा. थांबा थांबा थांबा. नाव सांगितले तर राहुल सांगळे आणि गोपाळ त्यांचं नाव आहे का? शिवा मामा आहे का? शिवा मामा, शिवा मामा. गोकुळ मानकर यांच्याकडून 51 रुपये बक्षीस. आमच्या राहुल मामाकडून सुद्धा आलं बघा 101 रुपयाचं बक्षीस. जोरदार टाळी वाजवा. एक राहुल मामासाठी सुंदर असं नाव. नाव जर आवडलं महिला मंडळ टाळी द्यायला मात्र विसरायचं नाही. ऐका लक्ष देऊन. रुंजून जाते खिडकी वाट पाहते, खिडकीला 3 तारा आडकी त्याला घुंगर 12. सुपारी कापते करा करा पान खाते 13 13 तिकडून व्यापारी काढते पदर घालते वारा. वाड्यात वाड्या 7 वाड्या 7 वाड्या 7 दरवाज, 7 दरवाजाला 7 कुलप, 7 कुलपाची होते मी किल्ली. उघडते देवखोली, देवखोलीत होता खाट, खाटावर होती गादी, गादीवर होती उशी, उशीवर होती बशी, बशीत होता कप, कपात होता दूध, दुधात पडली माशी. आमचे राहुल भाऊ गेले काशी, तर त्यांच्या नावानं तर ते येणारी एकादशी. त्यांची इच्छा होती. ऐका. वाडगे माय ज्ञानदेव निवृत्ती सोपान नामदेवादी संत जन सवे कुरकुले घेऊन भीमा तटी उभी राहिले सेबयो बुरगुंड बाई तुला
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, तुला बी वाईला मला बी वाईला, तुला बी मला बी तुला बी मला बी तुला बी मला बी तुला बी मला बी बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला वाडगे
वाडगे. ऐका, बुरगुंडा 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 म्हणजे काय मावशी? बुरगुंडा म्हणजे काय? प्रत्येक भारुडाचा अर्थ जर समजून घेतला तर तुम्हाला भारूड कळेल. ऐका, बुरगुंडा म्हणजे काय? बुरगुंड्याचा सरळ शाब्दिक अर्थ असा होतो मावशी, तुला मुलगा होईल किंवा मुलगी होईल. पण आमच्या एकनाथ महाराजांनी सुंदर असा अर्थ सांगितला, बुरगुंडा म्हणजे तुला ज्ञान होईल. मावशी तुम्हाला कोणतं ज्ञान होईल? ओ बाबा तुम्हाला कोणतं ज्ञान होईल? तर तुला त्या भगवंताच्या दशा अवताराचं ज्ञान होईल. श्री संत एकनाथ महाराज या भारुडामध्ये सांगतात. म्हणून काय सांगतात? ऐसा शकून सांगितला, संती जे जे कार केला, एका जनार्दनी आनंद झाला. माझा कुरकुला देखोनी माय, भक्त पुंडलिक कुरकुला देखोनी. ऐका मावशी, भक्त पुंडलिकासारखा कुरकुला व्हावा वाटत जर असेल तर बाबा खऱ्या अर्थानं मावशी बाप नीट पाहिजे हो. लक्ष देऊन ऐका, बाप नीट पाहिजे मावशी. बापानं बिडी पिली, नाव सांगा, नाव मला सांगा. विशाल शिंदे असं आहे का? भाऊ की का? ऐका ऐका मावशी, सुशीला मानकर यांच्याकडून सुद्धा छोट्याशा कलाकाराचं कौतुक करून मोठ्या अंतकरणानं 101 रुपयाचं पारितोषिक मिळालं. धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या अरुणात राहील. जोरदार टाळ्या. चला वाडगे माय. ऐका, भक्त पुंडलिकासारखा कुरकुला व्हावा वाटत जर असेल बाबा तर खऱ्या अर्थानं बाप नीट पाहिजे. बापानं बिडी पिली मावशी तर पोरग सिगरेट पिते, बापानं हातबट्टी पिली तर पोरग 90 पिते. पिणारच की हो. कडू इंद्रावून पेरल्यात जाय फळं लागण्याची शक्यता आहे का? शुद्ध बीजापोटी
फळे रसाळ गोमटी,
फळे रसाळ गोमटी. चांगलं बी पेरलं तर चांगलं उगवतंय. बाबा आपण लावतानाच लावतोय कडुलिंबाचं झाड, म्हणतो यंदा आंबे कसे लागले नाहीत र. येड्या, वृक्षारोपण चुकीचं झालं. मावशी आपलाच मुलगा आपलाच नातू, त्याला योग्य त्यावेळी योग्य ते संस्कार करा, ही काळाची गरज आहे. चांगले संस्कार केले पाहिजेत. मुलगा लहानाचा मोठा केला, मोठा करून म्हणाल ते शिकवलं, शिकून नोकरीला लागला, नोकरी करत करत चार पैसे कमवू लागला, चार पैसे कमवत कमवत गाडी घेतली, बंगला बांधला. आणि त्याच बंगल्यामध्ये जर तुला तुझ्या मायबापाची जर लाज वाटत असेल तर आग लागो तुझ्या बंगल्याला. म्हणून मला म्हणा वाटतं, बंद किस्मत के लिए कुछ टाली नहीं होती, सुखी उम्मीदों के लिए कुछ गाली नहीं होती. जो झुक जाए माँ बाप के चरणों में उसकी झोली कभी खाली नहीं होती, उसकी झोली कभी खाली नहीं होती. म्हणून चांगल्या संस्काराची नितांत गरज आहे. चांगले संस्कार केले पाहिजेत, नाही तर ती मावशी डुलतच येणार.
मला असं जीवनामध्ये आल्यानंतर नशा केली पाहिजे बाबा, नशा केली पाहिजे, पण अशी नशा केली पाहिजे की मरेपर्यंत सुटली नाही पाहिजे. मंदाकिनी चकोर यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. जीवनामध्ये आल्यानंतर बाबा नशा केली पाहिजे, पण अशी नशा केली पाहिजे मरेपर्यंत नाही सुटली पाहिजे. कोणती नशा केली पाहिजे? जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पीली तो शाम उतर जाएगी. एक बार मेरे हरिनाम का प्याला पीकर तो देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी. जीवनामध्ये आल्यानंतर अशी नशा केली पाहिजे, नाहीतर ह्याच्यानं काय होत आहे का? दिवाळ काढलया. रवी मानकर आणि विशाल शिंदे यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या ऋणात राहील. गीते महाराज आचार्य, वा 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 वा, यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या ऋणात राहील. सांग बाई तुझं. आराध्या हिच्याकडून सुद्धा 51 रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. म्हणून अशी नशा लागली पाहिजे, लक्ष देऊ नाही का. दिवाळ काढलं या संसाराच दारुण. संदीप बाळू नागरे यांची एक फरमाईश आहे, एक सुंदर असं गोपीनाथ मुंडे साहेबांचं सुंदर असं गीत म्हणा, त्यांची फरमाईश मी पूर्ण करीन नक्की. हा चला. नामदेव रामभाऊ मानकर यांच्याकडून सुद्धा 201 रुपयाचं पारितोषिक. त्यांचं नाव काय? सोमनाथ नागरे. त्यांनी किती रुपये दिले? 100 नाही नाही 50 नाही 500 रुपये दिले त्यांनी. आता शांत बसा. 551 रुपयाचं बक्षीस दिलं, पण आता शांत बसतात, त्यांनी एक शब्द सुद्धा बोलणार नाहीत आता कार्यक्रम चालूपर्यंत. तुमच्यासाठी एक नाव घेते ऐका. महादेवाच्या पिंडीवर बेलवाती वाकून आमचे सोमनाथ भाऊ दिसतात छान, म्हणून त्यांना ठेवते भगुण्याखाली झाकून. चला. दिवाळ काढलं या संसाराच दारुण, गोट गोट पेल्यान, गोट गोट पेल्यान, गोट पेल्यान,
दिवाळ काढलं या संसाराचं दारुण, दिवाळ काढलं या संसाराचं दारुण. ओल्यान गोट गोट पेल्यान, गोट गोट पेल्यान, गोट गोट पेल्यान, गोट गोट पेल्यान, गोट गोट पेल्यान.
वा वा. म्हणून चांगल्या संस्काराची नितांत गरज आहे. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पल्लू का पैसा खर्च करके मुंह में मिट्टी मिल जाती है. देवाने अनमोल असा नरदेह दिलाय, फक्त तुम्हा आम्हाला चांगलं वागण्याची नितांत गरज आहे. मावशी हे झालं आता इकडलं. आता ऐका, मी आताच काय म्हणलं, खऱ्या अर्थानं बाप नीट पाहिजे म्हणलं का नाही बाबा? पण आता ऐका, प्रत्येक लेकराची पहिली गुरु म्हणजे कोण असते? आई असते. लक्ष देऊन ऐका. आमच्या एक लातूर जिल्ह्यामध्ये अशी बातमी होती बाबा, बोलू नका बोलू नका, थोडं ऐका माझ्याकडे. एक 2-3 महिने झाले या बातमीला. अशी बाबा बातमी होती आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये की मुलगा पोटात असताना आईनं 108 वेळेस ज्ञानेश्वरीचं पारायण केलं. मुलगा पोटात असताना आईनं 108 वेळेस ज्ञानेश्वरीचं पारायण केलं. मुलगा 9 वर्षाचा झाला, त्याला ज्ञानेश्वरी मुखोद्गत झाली. अशी बातमी होती बाबा. पण आपली आई पोटात असताना काय करते? काय करते? माझ्या नवऱ्याची बायको बघते. हा, तुझ्यात जीव रंगला बघते, तू तिथे होणार सोने मी. इथून संस्कार सुरू होतात. मदालसेना तर पोटामध्ये लेकराला उपदेश केला होता. आपण म्हणतो परत एकदा जन्माला या, परत एकदा थोर थोर महात्म्याला, पण त्याच्यासाठी आमच्या महिला मंडळ लागतात हो, महिला मंडळ लागतात. हा वा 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 वा. आपण म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला आहे, पुन्हा जन्माला येण्यासाठी रेडी आहेत हो, पण त्याच्यासाठी आमच्या माजी जाऊ आई साहेब लागतात. छत्रपती शिवाजी राजांच्या आई कशा होत्या? मला एक फरमाईश आले, एक सुंदर असं गीत, लक्ष देऊन ऐका बरं. एक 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 एवढं होऊ द्या. धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा.
मुजरा मानाचा मानाचा जिजा ए मानाचा मानाचा जिजाईला.
धन्य धन्य तोर आई शिवरायाची जिजाई, धन्य धन्य तोर आई शिवरायाची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला, मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला, मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला.